बघा, हे पहा, हे हे
हे पहा भावांनो, हे तुम्ही पाहू शकता, याला डोळा आलेला आहे.
हे पहा, डोळा आलेला आहे याला.
हे किती दिवसाचं आहे म्हणले? 1.5 महिन्यामध्ये आलं ना? आणि मया म्हणा 1.5 महिन्यात लईच वरी आले, मग झालं की वाढ लई झाली याची. तर नमस्कार भावांनो, आता मी आलो शेतामध्ये. एका शेतकरी बांधवाचा पेरा मांडायचा होता, तर पेरा मांडण्यासाठी मी या ठिकाणी आलो. तुम्ही पाहू शकता आणि हे घरचं बियाणं तुम्हाला दिसत असेल. आता तुम्हाला बॅगच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हे जे हरभरा आहे त्यांनी घरचं बियाणं आहे. बियाणं त्यांना बॅगचं कमी पडलं म्हणून अशा प्रकारची लागवड केली, तुम्ही पाहू शकता. तर हे मशीननं लागवड केलेली आहे. तर अशा पद्धतीची लागवड आहे आणि या ठिकाणी बियाणं संपल्यामुळं यांनी घरचं बियाणं इथं पेरलेलं आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता, हे जे दिसत आहे तुम्हाला हे बॅगचं आहे आणि बॅगमध्ये आणि घरच्या बियाण्यामध्ये थोडाफार फरक इथं तुम्हाला दिसत असेल. हे बॅगचं आहे आणि हे जे आहे घरचं आहे. पहा, तुम्ही सांगा कमेंट करून नेमकं कोणतं बियाणं चांगलं तुम्हाला वाटत असेल, हे बॅगचं किंवा हे घरचं. तर आता आपण काय करणार आहोत, त्यांनी काय केलेलं आहे, एक डोळा पद्धतीमध्ये ऊसाचं बियाणं तयार केलेलं आहे, म्हणजे ऊसाचं रोपटं तयार केलेलं आहे. आता ते कशा प्रकारे तयार केलं आपण पाहणार आहोत त्या ठिकाणी जाऊन. तुम्ही जर व्हिडिओला कंटिन्यू राहिलात तर तुम्हाला पूर्ण माहिती समजल्या जाईल. चला तर मग आपण जाऊया आपल्या शेतकरी बांधवाकडे, ज्याने एक डोळा पद्धतीचं रोपटं तयार केलेलं आहे ऊसाचं. आता ते कसं तयार केलं, त्याला किती दिवसाचा कालावधी लागतो, काय काय लागते, तर चला तर त्याची संपूर्ण माहिती आपल्याला तो शेतकरी बांधव सांगू शकतो. चला तर मग आपण त्यांच्याकडे जाऊया. तर भावनो, हे पहा, आपल्याजवळ आपले शेतकरी बांधव आलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आता त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया, नेमकं त्यांनी हा विचार त्यांच्या डोक्यात कसा आला, एक डोळा पद्धती लागवड केल्यानं ऊसाची चांगलं उत्पादन भेटते का, त्यांनी कसं हे प्रयत्न केला लावण्यासाठी, तर आपण त्यांना विचारून घेऊया. मला सांगा तुम्ही, हे जे तुम्ही एक डोळा पद्धतीची आयडिया तुम्हाला सुचली, आता ते कशी सुचली?
हे जे आम्ही यूट्यूबवर बघितलेलं आहे, त्याला आपणही प्रयत्न करून बघावं म्हणलो कसं होते काय नाही ते. त्याच्यामुळं आम्ही अगोदर सुरुवातीला याच्या खाली पोते आथरलेले आहेत, त्याच्यावर माती टाकली. मातीवर आम्ही एक डोळा पद्धत तोडून आम्ही त्याच्यावर असे टिपरे ठेवले 4-4 4 इंचाचे आणि त्याच्यावर पुन्हा डबल आम्ही गांडूळ खत टाकलेले आहे. पुन्हा नंतर त्यांना पाणी मारले आणि झाकून ठेवले. झाकून ठेवल्यानंतर जवळपास ते 8 ते 10 दिवसाच्या नंतर त्याला आपल्याला काढून बघायचं असते कसं होते काय नाही ते. त्याप्रमाणे असं केलेलं आहे आम्ही. तर तुम्हाला दाखवतो आता कशा प्रकारे झालेलं आहे.
हे किती दिवसाचं आहे? 10 दिवस कंप्लीट?
8 दिवस, 8 दिवस व्हायले त्याला जवळपास.
8 दिवस. हां हां
आणखी 2 दिवसाच्या नंतर आपल्याला हे पूर्ण फारी काढून याच्यावरची पाचट वगैरे काढून त्याला पाणी मारायला लागते.
हां,
त्याच्यानंतर मग ते हे दिसायला फुटवे चालू होते.
बरं बरं.
हो, हवा लागू देता येत नाही याला अगोदर. 8-10 दिवसाच्या नंतर हवा लागू द्यायला लागते.
कशा प्रकारे यांनी एक डोळा पद्धत लागवड केलेली आहे, म्हणजे बियाणं तयार करण्यासाठी, ज्याला आपण रोपटं म्हणतो, ते तयार करण्यासाठी सुरुवातीला यांनी काय केलेलं आहे हे पाहू शकता. सुरुवातीला तुम्ही याच्या खाली काय टाकलं?
याच्या खाली आम्ही अगोदर पोते टाकले आपले साधे, त्याच्यानंतर त्याच्यावर माती टाकली बारीक चाळून आणि एक एक डोळा पद्धत अशी टिपरे ठेवले तर, आणि नंतर आम्ही त्याच्यावर आमच्याकडे गांडूळ खत आहे, आम्ही गांडूळ खत त्याच्यावर टाकून नंतर आपल्या पंपानं पाणी मारलं याच्यावर आणि त्यांना थोडी पाचट टाकून झाकून ठेवलेलं आहे.
हां. हम्म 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 हां
याला 8 दिवस व्हायले आज जवळपास.
हां.
आणखी 2 ते 3 दिवसाच्या नंतर ही आपल्याला फारी काढून घ्यायला लागते आणि त्याच्यानंतर याची आपल्याला प्रक्रिया दिसते पूर्ण काय काय नाही ते.
म्हणजे तुम्हाला हे 8 ते 10 दिवसाच्या समोरूनच काढता येईल समजा.
हो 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 हो.
अच्छा, तर टिपरे तुम्हाला किती लागलेले आहेत असं हे करण्यासाठी?
आता जवळपास आम्हाला 1.5 एकर रानामध्ये जवळपास 12,000 रोप लागते.
12,000 रोप तुम्ही समजा 12,000 रोप तुम्ही तयार करण्याचा प्रयत्न केला.
हो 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 हो. हे पाहे निघाले पाहे बघा, हे पाहे, हे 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 पहा डोळा आलेला आहे याला.
अच्छा, हे पहा भावांनो, हे तुम्ही पाहू शकता, याला डोळा आलेला आहे. आणि त्याच्या पलीकडे ते दुसरे काय हे हे या फारीखाली हे फारी किती दिवसाची आहे?
हा, ते 2 दिवसाच्या 7 किला झाले असतील जवळपास, 5 दिवस झाले, 5 दिवस झाले असे 2-2 दिवसाच्या गॅपनं आपण तयार केलेलं आहे.
हां, अच्छा अच्छा
कारण 3 माणसं लागलेली आहेत जवळपास, मजुरी 3000 रुपयाच्या जवळपास लागते एवढं बेणं तयार करायला.
अच्छा. माणसं 3 लागले आणि 3,000 रुपये मजुरी.
हो हो.
आणि किती दिवसामध्ये हे पूर्ण झालं काम?
ते जवळपास 5 दिवसामध्ये.
5 दिवसामध्ये झालं.
हो, 5 दिवसामध्ये.
आणि अजून प्रक्रिया चालूच आहे तिकडं, आपला कार्यकर्ता समजा तोडणं चालू आहे कार्यकर्त्याचं.
हो हो हो.
अच्छा, तर भावांनो तुम्ही असं पाहू शकता, आता हे बियाणं रोपटं तयार करण्याची पद्धत चालू आहे. अजून ते पहा तुम्ही, ते शेतकरी बांधव चालू आहे, त्यांचं काम करणं चालू आहे. आणि इकडं तुम्ही पाहू शकता, हे जे तुम्ही लिंबाच्या खाली हे दिसत आहे.
बघितलं आम्ही कसं होते काय नाही ते.
हां हां हां.
अगोदर जवळपास ते 40 टिप डोळे टाकले तर ते पूर्ण 40ला 40 निघालेले आहे. तर त्याच्यानंतरच आम्ही हे प्रक्रिया चालू केली.
अच्छा, तर माझ्या शेतकरी बांधवांनो, भावांनो, हे पहा तुम्हाला दाखवतो. आधी सुरुवातीला यांनी प्रयत्न केला. आता प्रयत्न हाच परमेश्वर, आणि सुरुवातीला प्रयत्न केल्याशिवाय कोणतंही काम चांगलं आणि योग्य पद्धतशीर होत नाही असं म्हणतात. तर आता हे पहा तुम्ही पाहू शकता, आता याला किती दिवस झाले?
याला जवळपास 1.5 महिना झाला.
1.5 महिन्यामध्ये.
1.5 महिन्याचा 1.5 महिन्याचा आहे रोप हे.
हे किती दिवसाचं आहे? 1.5 महिन्यामध्ये असं रिझल्ट आला आणि या रिझल्ट म्हणून तुम्हाला समजलं की चांगलं उत्पादन होऊ शकते.
हो. हो हो हो.
आणि याच्यामध्ये आणि आपण ते ऊस बेणं दाबतो त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक, म्हणजे तुम्हाला काय वाटते, खर्च कोणता जास्त आहे आणि उत्पादन कशात जास्त निघते तुम्हाला वाटते?
आता उत्पादन तर याच्यामध्ये निघेल बहुतेक तर जास्त, कारण आम्ही याच वर्षी प्रयत्न करायलो, पाहायलो कसं होते काय नाही ते.
अच्छा
आणि हरभरा घेऊन हा ऊस लावायचा आहे आम्हाला.
अच्छा.
हो
आता हरभरा घेतलेला आहे तुम्ही, आता हरभरा काढून तुम्ही ऊस लावणार.
हो. हरभरा काढून ऊस लावायचा.
अच्छा अच्छा. तर दोन्ही पीक समजा निघून जातात, एक तर हरभरा बी निघून जाते आणि ऊस पण निघून जाते.
हो, हरभरा निघते आणि ऊस पण.
अशा प्रकारे यांनी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पण एक पाऊल पुढे टाका थोडं आणि शेतकरी बांधव वेगवेगळ्या प्रकारचे जसे प्रयत्न करत आहेत तशा प्रकारचे तुम्ही प्रयत्न करून काहीतरी वेगळा अनुभव घेऊन किंवा काहीतरी वेगळा प्रयत्न करून तुम्ही वेगळं उत्पादन म्हणजे सर्वात जास्त उत्पादन काढू शकता. तर अशा प्रकारचे यांनी प्रयत्न केलेला आहे. यांनी सांगितलेलं आहे एक डोळा रोपटं तयार करण्यासाठी. आता हे जर आपण रोपटं विकत घ्यायचं म्हणलं तर किती खर्च येईल अंदाज?
4 रुपयाला एक डोळा पडते ह्या बाहेर विकत घ्या गेले तर.
4 रुपयाला बाहेर. हां,
आपल्या आपण जर घरी तयार केले तर 2 रुपयाला पडते हे.
तुमचे पैसे बचत होतात आणि तुम्ही पैसे बचत करून कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढू शकता. एक तर आपण जे रेग्युलर पद्धत तुम्हाला माहीत आहे आपण
आणि ऊस पण कमी लागते याला.
हां
हां, ऊसाची आपण जे एकरी 3-3.5 टन लागते ते जवळपास एक 1.25 टनामध्ये होऊन जाते हे.
हां अच्छा.
हो
कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसं यावं हाच आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि असा प्रयत्न करूनच आपला शेतकरी बांधव समोर जाणार आहे. त्यानं तशा प्रकारचा ऊस लावला आणि आपण त्याच्याकडे बघून तसं लावायचं असं नाही भावांनो. आता सगळं तुम्ही आतापर्यंत रेकॉर्ड पाहू शकता, ते पाठीमागं सगळे ऊस जे आहेत ते रेग्युलर पद्धत सरी पद्धतीनं लावलेले आहेत. आणि हा सुरुवातीला आमच्या गावामधील प्रथमतः पहिला प्रयत्न पाहायला गेलं तर यांनीच केलेला आहे एक डोळा पद्धतीचा. आता तुम्हाला दाखवलेला आहे कशा प्रकारचे त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कमी खर्चामध्ये जर तुम्हाला जास्त उत्पादन काढायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारचा प्रयत्न करू शकता. मला सांगा, आता हे कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन आपल्याला येऊ शकते तुमचं म्हणणं आहे, तर हे किती उत्पादन एकरी निघू शकते याच्यातून?
हो. एकरी 60 टनाचं याव उत्पादन.
60 टन मिनिमम.
हो, कारण उशिरा लावल्यामुळं बरं, सुरुवातीला जर लावला तर जास्त येते.
हां
आपण आता हरभरा घेऊन लावलं म्हणजे उशीर व्हायला आहे, जवळपास जानेवारी एंडिंगला ऊस लागतंय.
हां हां
त्याच्यामुळं उत्पन्न थोडंसं.
हां. भावानो कसं आहे, ऊस लावायचं जे कालावधी आहे, वेळ आहे, ते थोडासा आपल्याला आपण एक पीक घेतलेला आहे, यांनी हरभरा घेतल्यामुळे यांना थोडंसं लेट ऊस होत आहे आणि त्याच्यामुळे यांचं म्हणणं असं आहे की थोडंसं ऊसाची उत्पादन जे आहे कमी होऊ शकते. तुम्ही जर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या या महिन्याच्या कालावधीमध्ये जर अशा पद्धतीची तुम्ही जर ऊसाची लागवड केली तर एकदम असं भरघोस उत्पादन तुम्हाला मिळू शकते.
नाही मग
मला असं वाटते तुम्ही जर अशा पद्धतीची लागवड ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जर केली तर जवळपास पाहायला गेलं तर 70-80 टन वर तुम्ही उत्पादन एकरी काढू शकता असं मला वाटते. आता तुम्ही तुमच्या शेतामध्ये एकरी किती उत्पादन काढलं हे व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि मला सांगा. चला तर भावांनो, आपण या ठिकाणी आलोय. आता आपल्याला जायचं आहे गावाकडं. आता चला तर मग आपण जाऊया. तर आपण निघालो आता घराकडे. चला तर मग आपण जाऊया. खरं तर भावांनो, तुम्ही पाहिलं एक डोळा पद्धत शेतकरी बांधवानं कसं रोपटं तयार केलं त्याचं. तर आपण आता आलो गावाच्या जवळपास. हे गावाच्या जवळपास तुम्हाला दिसत असेल, पहिले एक दोन व्हिडिओ इथं आले झालेले आहेत आपली. तर इथं आपले माऊली आहेत. आता माऊली आपल्याला त्यांच्याबद्दल सांगतील, त्यांचं म्हणजे त्यांना आवड कशामध्ये आहे आणि ते आपण त्यांना विचारून घेऊया.
30 वर्षापासून करतो. आमच्या आज्या पंजाची पहिल्यापासून चालू होती. हो, देवाची.
म्हणजे तुमच्या आजापंजाच्या काळामध्ये असं भजन कीर्तन म्हणणं चालू होतं आणि तुम्हाला इकडे आवड कशी निर्माण झाली?
परंपरा चालू असल्यामुळे.
हां, तुम्हाला म्हणजे चांगलं वाटते का भजन कीर्तन करण्यात?
हां, चांगलं चांगलं वाटते आम्हाला.
आणि तुम्ही म्हणजे कुठं कुठं भजन कीर्तन करायला जाता?
आम्ही येळेगाव जातो, आम्ही पंढरपूरला जातो.
हां हां हां. ज्ञानेश्वर महाराजाविषयी म्हणा, तुकाराम महाराजाविषयी म्हणा, एखादं बोल कडवं काहीतरी सांगा बरं आपल्या सबस्क्रायबरला.
हां हां सत्याचे का आपल्या आपल्या अभंगाचे का?
हां, अभंग सांगा.
अभंग अनिक दुसरे मज नाही आता, तुझी चिंता त्याची, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रुक्मिणीच्या पती सोयऱ्या, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देही मज प्रेम सर्व काळ.
वा वा, खूप छान, खूप छान.